एक महत्त्वाचा अधिकार दिला तो म्हणजे मतदानाचा अधिकार. आणि त्याच मतदानाच्या अधिकाराचा आपण मोठ्या गर्वाने सांगतो की जगातील सर्वात मोठी लोकशाही ही भारताची आहे आणि ही भारताची लोकशाही म्हणजे राज्यघटना बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि हा अधिकार जो दिलेला आहे त्याच अंतर्गत येऊ घातलेली जी 2024ची लोकसभा निवडणूक आहे. मला खरंच सांगायला आनंद वाटतोय की ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मॅडम असल्या तरीसुद्धा त्याच बापाने सांगितलेल्या याच्याप्रमाणे कर्तव्याची जाण सुद्धा कंटिन्यू चालू ठेवून त्या स्वीप पथकाच्या नोडल ऑफिसर आहेत आणि म्हणजे कार्यक्रमात जरी असल्या तरी सुद्धा त्यांचे कर्तव्य ड्युटी जी आहे ती चालूच आहे. त्या कार्यक्रमाच्या अंतर्गतच या ठिकाणी मतदारांसाठी जी एक प्रतिज्ञा आहे ती प्रतिज्ञा आपण या ठिकाणी घेऊया आणि म्हणजे निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा जो आपल्या बापाने आपल्याला जो हक्क दिलेला आहे तो हक्क बजावण्याचा संकल्प या ठिकाणी करूया, ती प्रतिज्ञा करूया. आणि खरंच एक आनंद म्हणजे चांगलं कौतुकास्पद गोष्ट अशी आहे की जे नगरपालिकेचा जो या ठिकाणी फ्लेक्स लागलेला आहे त्याच्यावरच त्यांनी जो संदेश दिलेला आहे की आपल्या मताची किंमत ही भाजी भाकरीसारखी चटणी भाकरीसारखी हे समजू नका, तर आपल्या मताची किंमत ज्या दिवशी आपला हा जो नागरिक ओळखेल त्यावेळेला तो विकत घेणाऱ्याची दयनीय अवस्था बघण्यासारखी होईल की एवढं आपलं हे मताचा अधिकार आहे. मी मॅडमच्या परवानगीने या ठिकाणी ती प्रतिज्ञा घेतोय. आपण सर्वांनी माझ्या मागे ती प्रतिज्ञा म्हणायची आहे. हॅलो, हां, सर्वजण जर उभे राहिलं तर बरं होईल.
कोमल पडला का बघ मागे नाही. स्वीपचा कार्यक्रम आहे ना, मॅडम मागतील म्हणून.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून
लोकशाहीवर निष्ठा ठेवून
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता
विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय संविधान, जय भारत, जय भीम.
जय संविधान, जय भारत, जय भीम.
धन्यवाद.